टिटवाळा येथे तिरंगा पदयात्राचे आयोजन, सैनिकांच्या शौर्याला मानवंदना. भारतीय सैन्याच्या ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांचा यशस्वी खात्मा आणि देशाच्या सुरक्षेसाठी दिलेल्या योगदानाच्या पार्श्वभूमीवर टिटवाळा शहरात तिरंगा पदयात्रा उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणात पार पडली. शाळेतील विद्यार्थी, स्काउट गाईडचे युनिट, सैन्यदलातले निवृत्त अधिकारी तसेच कर्मचारी यांच्याबरोबर टिटवाळ्यातील बहुसंख्य नागरिकांनी उत्स्फूर्तपणे या रॅलीत उपस्थिती लावली होती. ही पदयात्रा स्वामी विवेकानंद चौक, निमकर नाका येथून सुरू झाली. शहरातील नागरिक, विविध सामाजिक संस्था, युवक मंडळे आणि विद्यार्थ्यांनी तिरंगा हातात घेऊन मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. रॅली वाजपेयी चौक, स्टेशन रोड मार्गे पुन्हा स्वामी विवेकानंद चौक येथे पोहोचली, जिथे तिचा समारोप करण्यात आला. पदयात्रेदरम्यान भारतीय जवान अमर रहे, वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. या माध्यमातून नागरिकांनी भारतीय सैनिकांच्या शौर्याला सामूहिक मानवंदना दिली आणि त्यागाची जाणीव सर्वांना करून दिली. या उपक्रमाचे आयोजन माजी उपमहापौर उपेक्षा भोईर तसेच टिटवाळा येथील भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. यावेळी माजी खासदार कपिल पाटील यांनी प्रमुख उपस्थिती लावत या पदयात्रेत हाती तिरंगा घेऊन सहभागी झाले होते. उपस्थितांना संबोधित करताना त्यांनी सांगितले की भारतीय सैनिकांनी दिलेल्या बलिदानाची जाणीव ठेवणे आणि त्यांच्या शौर्याचे स्मरण सतत व्हावे यासाठी ही पदयात्रा एक महत्त्वाचे पाऊल ठरले आहे. नागरिकांचा मोठ्या प्रमाणावरील सहभाग हे देशप्रेमाचे प्रतीक आहे. शेवटी सर्वांनी तिरंगा ध्वज फडकवून आणि राष्ट्रगीत गायन करून कार्यक्रमाची सांगता केली. या उपक्रमामुळे टिटवाळा शहरात देशप्रेम, ऐक्य आणि अभिमानाची भावना अधिक बळावली असल्याचे नागरिकांनी सांगितले. या प्रसंगी भारतीय सैन्य दलातील समीर पालांडे व यशवंत शर्मा यांनी विशेष उपस्थिती लावत तिरंगा रॅलीचा उत्साह वाढवला.
मध्ये आपल्या देशातील निष्पाप नागरिकांवर धर्माच्या आधारे केलेल्या हल्ल्याला प्रतिकार म्हणून आपल्या देशातील सैन्यातील तिन्ही दलांनी पाकिस्तानमध्ये जाऊन ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानच्या आतमध्ये असलेल्या नऊ ठिकाणाच्या आतंकवादी कॅम्पमध्ये हल्ले करून ते कॅम्प उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. त्याचबरोबर I S आयचे कॅम्प, पाकिस्तानचे एअरबेस यांनाही उद्ध्वस्त करण्याचं काम आपल्या सैन्याच्या तिन्ही दलांनी केलं. देशाच्या प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांनी सैन्याच्या तिन्ही दलांना पूर्णपणाने सूट दिली होती. हल्ला कसा करायचा, कुठे करायचा हे तुम्ही ठरवा, परंतु पहलगामचा बदला हा घ्या, अशा प्रकारच्या सूचना देशाच्या प्रधानमंत्र्यांनी दिल्या होत्या. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, मीडियामध्ये सतत बातम्या येत होत्या. या ऑपरेशनला सिंदूर हे नाव देशाच्या प्रधानमंत्र्यांनी दिलं. सिंदूरच नाव का दिलं? आपल्या भारत देशामध्ये हिंदू संस्कृतीमध्ये आमच्या भगिनींच्या कुंकवाला म्हणजे सिंदूरला काय महत्व आहे हे आपण सर्व जाणतोच आहोत. आणि आपल्या भगिनींच्या कुंकवामध्ये किती ताकद आहे हे आपल्या सैन्याच्या तिन्ही दलांनी पाकिस्तानमध्ये घुसून त्याचा बदला घेऊन खऱ्या अर्थाने दाखवून दिलं. कालही प्रधानमंत्र्यांनी भाषणामध्ये सांगितलं की मेरे रगों में खून नहीं, मेरे रगों ने रगों में तप तपता हुआ सिंदूर बह रहा है. हे आमच्या
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.